नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आज आपल्या समोर Yugpurush Balasaheb Thackrey या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बाळासाहेबांच्या जीवनमूल्यावरील आधारित वेगवेगळ्या पैलूंचं, वेगवेगळ्या त्यांच्या कार्याचं अवलोकन, मूल्यांकन मी माझ्या चॅनलवरती करत असतो. मला बाळासाहेब का आवडतात आणि आठवणीतील बाळासाहेब या Yugpurush Balasaheb Thackrey चॅनलला एक वर्ष पूर्ण झाले. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, आपल्या सगळ्यांच्या प्रेमापोटी वेगवेगळे अध्याय, वेगवेगळे व्हिडिओच्या माध्यमातून बाळासाहेबांचे मी विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न करत असतो. आज एक छोटीशी काव्यपंक्ती मी मला बाळासाहेब का आवडतात ह्या विचारधारेतून Yugpurush Balasaheb Thackrey या ग्रंथाच्या माध्यमातून काही मोजकेच शब्द मी आपल्या समोर इथे मांडण्याचा छोटासा प्रयत्न करतो. काय सांगू काय सांगू महती बाळासाहेबांची, काय सांगू काय सांगू महती बाळासाहेबांची. 19 जून 1966 साली उभारली घुडी मराठी अस्मितेची. काय सांगू काय सांगू महती बाळासाहेबांची, उभारली घुडी 19 जून 1966 साली मराठी अस्मितेची. हाती घेतला कुंचला आणि हंटर, हाती घेतला कुंचला आणि हंटर, केले फटकारे मराठी माणसाला दुय्यम वागणूक देणाऱ्या समाजकटकावर. काय सांगू काय सांगू महती बाळासाहेबांची, 19 जून 1966 साली उभारली घुडी मराठीच्या अस्मितेची. कुंचला केला ब्रशचा आणि हंटर झाला वाघनख, कुंचला केला ब्रशचा आणि हंटर झाला वाघनख, लावले देशोधडीला त्यांनी जे हिंदुस्थानचे विरोधक. काय सांगू काय सांगू महती बाळासाहेबांची, 19 जून 1966 साली उभारली घुडी मराठीच्या अस्मितेची. देव देश धर्म हाच त्यांचा अंतरिम श्वास, देव देश धर्म हाच त्यांचा अंतरिम श्वास, धर्म राष्ट्राचं रक्षण करण्या हाती घेतली मशाल. काय सांगू काय सांगू महती बाळासाहेबांची, 19 जून 1966 साली उभारली घुडी मराठीच्या अस्मितेची.
मराठी माणसाची चेतना आणि प्रेरणा तूच, मराठी माणसाची चेतना आणि प्रेरणा तूच, हिंदुत्वाचा हुंकार आणि नरामधला नारायण तूच, हिंदुत्वाचा हुंकार आणि नरामधला नारायण तूच. काय सांगू, काय सांगू महती बाळासाहेबांची. 19 जून 1966 साली उभारिली घुडी मराठीच्या अस्मितेची. हिंदू धर्माचे रक्षण करते आणि हिंदू हृदय सम्राट जगती एकमात्र. हिंदू धर्माचे रक्षण करते आणि हिंदू हृदय सम्राट जगती एकमात्र. प्रखर आणि ज्वलंत हिंदुत्वाचा नायक तू एकमात्र. काय सांगू, काय सांगू महती बाळासाहेबांची. 19 जून 1966 साली उभारिली घुडी मराठीच्या अस्मितेची. 40 लाख झोपडपट्टी धारकांना मोफत दिला निवारा. 40 लाख झोपडपट्टी धारकांना मोफत दिला निवारा. हाच होता बाळासाहेबांच्या कार्याचा दरारा. काय सांगू, काय सांगू महती बाळासाहेबांची. 19 जून 1966 साली उभारिली घुडी मराठीच्या अस्मितेची. मार्मिक आणि सामना होता मराठी माणसाच्या हक्काचा. मार्मिक आणि सामना होता मराठी माणसाच्या हक्काचा. मराठी माणूस अभिमानाने सांगे, बाळासाहेब देव आमचा. मराठी माणूस अभिमानाने सांगे, बाळासाहेब देव आमचा. काय सांगू, काय सांगू महती बाळासाहेबांची. 19 जून 1966 साली उभारिली घुडी मराठीच्या अस्मितेची. 17 नोव्हेंबरची ती काळ रात्र होती खूपच भयान. 17 नोव्हेंबरची ती काळ रात्र होती खूपच भयान. समस्त हिंदूंचा एकच वाघ झाला अनंतात विलीन. समस्त हिंदूंचा एकच वाघ झाला अनंतात विलीन. काय सांगू, काय सांगू महती बाळासाहेबांची. 19 जून 1966 साली उभारिली घुडी मराठीच्या अस्मितेची. 19 जून 1966 साली उभारिली घुडी मराठीच्या अस्मितेची. बाळासाहेबांना विनम्र अभिवादन करतो, इथेच थांबतो. जय हिंद.